नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Guru Classesच्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं सुरुवातीला स्वागत करतो आणि आज आपण स्वाध्याय चौदा पॉईंट तीन ला सुरुवात करूया. त्याच्यातला पहिला प्रश्न पाहू. सोबतच्या आकृतीतील छायांकित भाग हा छायांकित न केलेल्या भागापेक्षा कितीने जास्त आहे? म्हणजे रंगवलेला भाग हा न रंगवलेल्या भागापेक्षा कितीने जास्त आहे? मग सुरुवातीला हे एकूण किती बॉक्स आहेत? तर एकूण नऊ. त्यापैकी या ठिकाणी रंगवलेले one two three four five six सहा रंगवलेले आहेत. आता न रंगवलेले किती आहेत? एक दोन तीन. न रंगवलेले तीन. किती पैकी? नऊ पैकी. म्हणून या ठिकाणी वजाबाकी करावी लागते. आता पहा, रंगवलेले किती? सहा, न रंगवलेले तीन. आपल्याला तेच सांगितलेले, छायांकित भाग छायांकित भाग छायांकित न केलेल्या म्हणजे छायांकित न केलेल्या भागापेक्षा कितीने जास्त आहे. या संख्येतून ही संख्या वजा करायची. सिक्स मायनस थ्री थ्री आणि हा नाईन जसाच तसा. उत्तर या ठिकाणी नाहीये सर, चुकतंय नाही, याला अतिसंक्षिप्त रूप द्या. ज्या वेळेस तुमचं उत्तर काढलेलं जर नसेल तर त्याला संक्षिप्त रूप द्यायचं. थ्री वन जा थ्री, थ्री थ्री जा नाईन. या ठिकाणी एक छेद तीन, पर्याय क्रमांक चार आपल्याला योग्य उत्तर मिळालेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूया. सहा छेद दहा या अपूर्णांका सहा छेद दहा हा किती वेळा मिळवल्यास बेरीज तीन येईल? दोन हजार सतराला आलेला हा प्रश्न आहे. असे प्रश्न आले तर काय करायचंय? तर सहा छेद दहा हा तर एक वेळेस आहे, याच्यात किती वेळेस मिळवले? पहा, शेवटी छेदस्थानी काय आहे? दहा. दहाला आलेल्या बेरजेला म्हणजे जी दिलेला अंक आहे तीन, त्या संख्येने गुणायचंय. मग दहा गुणिले तीन किती होतात? तीस. Three zero zero three one जा थ्री. आता ह्या आलेल्या उत्तराला अंशाने भागायचं. मी जी क्रिया करतोय ती समजून घ्या. ह्याच पद्धतीने पेपरात लवकर सोडवायचं आहे, घाई करू नका. याला मी कशाने भाग देणार? आलेल्या अंशाने. सिक्स वन जा सिक्स फाईव्ह जा. मग ह्या ठिकाणी काय झालं? पाच वेळेस. मग सर या ठिकाणी पाच वेळेस पर्याय क्रमांक एक का नाही? पाच हे उत्तर आलेलं नाहीये, कारण पाच वेळेस झालं पण एक वेळेस अगोदर दिलेला आहे. आणखी किती वेळेस मिळवावं लागेल? आणखी चार वेळेस. म्हणून त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, चार वेळा. लक्षात ठेवा, घाई करायची नाही, प्रश्न समजून घ्यायचे.
पुढचा प्रश्न आहे तिसरा. तिसरा प्रश्न अगोदर समजून घ्या. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका, खूप महत्वाचं आहे. चला पुढे प्रश्न तिसरा. सहा छेद अठरा या पूर्णांकात सहा छेद अठरा हा पूर्णांक किती वेळा मिळवल्यास बेरीज तीन येईल? बघा सतराला तसा झाला प्रश्न, पुन्हा दोन हजार अठराला त्याच पद्धतीने प्रश्न आलेला आहे. मग अशा पद्धतीने मी तुम्हाला काय सांगितलं लक्षात आहे, रिव्हिजन करा. सहा छेद अठरा एक वेळेस झालं. मग हे जे छेदस्थानी असलेला अठरा याला कशाने गुणायचं? तीनाने. अठराला तीनाने गुणा, उत्तर काय येईल? सॉरी, तीनाने गुणायचं आहे अठराला. थ्री एटीन थ्री जा फिफ्टी फोर होतात डायरेक्टली. आता या ठिकाणी फिफ्टी फोर आला, फिफ्टी फोर ला मी काय सांगितलंय, सहाने भाग द्यायचा, सहाने भाग द्या. सिक्स वन जा सिक्स, सिक्स नाईन जा फिफ्टी फोर. उत्तर नाईन आला का? नाही, कारण एक वेळेस पुन्हा काय दिलेला होता सहा छेद अठरा, म्हणून एक मायनस केला, उरले किती? आठ. म्हणून याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, आठ वेळा. सेम पद्धतीने सोडवलं, काही वेगळं सोडवलं का? नाही. प्रॅक्टिस करा, सराव करा. बघा नक्की तुम्हाला हे प्रश्न येतील, फक्त व्हिडिओ समजून घ्यायचा आणि लक्ष द्यायचं. प्रश्न चौथा, या असल्यास, आता या ठिकाणी हे उत्तर एक असल्यास स्टारच्या जागी कोणता अंक असू शकेल, प्रश्नचिन्ह दिलेला आहे. मग या ठिकाणी बघा असे प्रश्न आले ना तर असे क्विकली सोडवता यायला पाहिजे. मग बेरीज कोणत्या वेळेस होतो विद्यार्थी मित्रांनो? ज्या वेळेस छेद समान असतील तरच बेरीज होते, बरोबर. आता वरचे संख्या बघूया आपण, दोन मध्ये एक मिळवलं तर किती झाले? तीन. मग खाली छेद काय तुम्हाला बोललो काय असेल मग? बरोबर तीन. थ्री वन जा थ्री वन जा, आलं उत्तर बरोबर. मग पर्याय क्रमांक योग्य उत्तर त्याचं तीन. किती सोपं आहे, छेदस्थानी काय यायला हवा? तीन. पुढचा प्रश्न आहे सोडवा. मग असे प्रश्न आले ते पदावली सारखे, कारण काय बेरीज पण दिली आणि गुणाकार पण दिला आहे, आणि पदावली आपली अगोदर झालेली आहे. मग पदावलीमध्ये काय आला गुणाकार? मोठा भाऊ आणि बेरीज त्याहून लहान भाऊ. मग काय सोडवावं लागेल अगोदर? गुणाकार. सात छेद चार अधिक तीन छेद चार गुणिले चार छेद तीन. वरच्या वरच्या संख्यांच्या नियमानुसार आपण पुस्तकाच्या सुरुवातीला सॉरी पाठाच्या सुरुवातीला आपण नियम बघितले, त्याच्यात काय सांगितले? वरच्या वरच्या संख्यांचा गुणाकार, खालच्या खालच्या संख्यांचा गुणाकार. थ्री फोर जा ट्वेल्व आणि फोर थ्री जा ट्वेल्व. आता या ठिकाणी सेवन प्लस फोर प्लस जसाचा तसा ट्वेल्व वन जा ट्वेल्व, ट्वेल्व वन जा ट्वेल्व. खाली वर काय मिळालं उत्तर? एक एक, वरती एक, खाली एक. मग आता काय आहे? बेरीज करायची. मग बेरीज करत असताना बेरीज कोणत्या वेळेस करतो? ज्या वेळेस छेद समान असतील. मग या ठिकाणी चार एक छेद समान आहेत का? नाही. मग काय करावं लागेल? छेद समान सारखे करून घ्यावा लागतील, बरोबर. मग तिरकाच गुणाकार, वनचा टेबल सेवन पर्यंत घेतला सेवन, फोरचा टेबल वन पर्यंत घेतला फोर, आणि फोर वन जा फोर. यांची काय सांगितलेली आहे? बेरीज. सात मध्ये चार मिळवले अकरा, आणि हा छेद जसा तसा अकरा छेद चार, अकरा छेद चार, पर्याय क्रमांक दोन योग्य उत्तर. दोन हजार एकवीस ला आलेला हा प्रश्न होता. पुढे प्रश्न सहावा काय दिलाय पाहू. चार छेद तीन अधिक चार छेद तीन कंटिन्यू दिलेले, बरोबर किती? दोन हजार एकवीस ला आलेला हा प्रश्न पाहूया. मग बेरीज कोणत्या वेळेस होते? ज्या वेळेस छेद सारखे असतील. मग छेद या ठिकाणी काय आहे? तीन सर्वाधिक सारखे. मग वरच्यांची काय करावं लागेल? बेरीज. बेरीज करताना एक दोन तीन चार पाच सहा, किती वेळेस चार आले? सहा. सहा किती वेळेस आले? सॉरी, चार किती वेळेस आले? सहा वेळेस. म्हणून यांचा गुणाकार सिक्स फोर जा ट्वेंटी फोर, आणि हा थ्री जसा तसा, उत्तर नाही. संक्षिप्त रूप द्या, थ्री वन जा थ्री आणि थ्री एट जा ट्वेंटी फोर, उत्तर मिळालं आठ, पर्याय क्रमांक चार. काही कठीण होता का? नाही, समजून घ्या. चला पुढचा प्रश्न सोडूया. सातवा, एक छेद सात मध्ये एक छेद सात किती वेळा मिळवले असता उत्तर सात मिळेल? दोन हजार वीस ला पुन्हा सेम तसाच प्रश्न आलेला आहे. तर या ठिकाणी काय करावं लागेल सांगा तुम्ही. हम्म बोला बोला बोला. हा, काय करावं लागेल? साताने साताला गुणायचं, आलेल्या उत्तराला एकाने भागायचं, आणि एक छेद सात अगोदर जशास तसं आहे. मग उत्तर काय मिळतं? मला तुम्ही मेसेज तिथं पाठवायचं लिहून, सर याचं उत्तर हे आलेलं आहे असं. हा तुम्हाला एच डब्ल्यू. पुढचा प्रश्न आहे आठवा, चौकटीमध्ये येणारी संख्या पुढील पर्यायातून निवडा. दोन हजार तेवीस ला आलेला हा प्रश्न आहे. आता या ठिकाणी आपल्याला उत्तर शोधायचंय. चार छेद सात अधिक बॉक्स म्हणजे चौकोन आठ बरोबर त्रेपन्न छेद छप्पन. आता काय सांगितलेलं आहे, यांचा ज्यावेळेस गुणाकार होतो त्यावेळेस उत्तर छप्पन येतंय. म्हणजे यांचा गुणाकार झाल्यानंतर आपण काय करणार आहे, वरच्यांची बेरीज. मग सुरुवातीला तिरकस गुणाकार, आठच्या टेबल चार पर्यंत, एट फोर जा थर्टी टू. नंतर सेवनचा टेबल कितीपर्यंत घेणार, पण ते कसं शोधणार सर, उत्तर कसं काय शोधणार. मग अशा वेळेस या ठिकाणी एक आपल्याला संख्या मिळाली बेरीज, या ठिकाणी माहित नाही, इथं आठ, इथं दिलेला आहे संख्या जशास तशी. मग जर बेरीज असेल तर याची विरुद्ध क्रिया काय असते, एक संख्या दिलेली नाही, ती संख्या काढण्यासाठी अगोदरच्या व्हिडिओ सांगितलेलं आहे मी, देण्यासाठी काय करावं लागतं, सबट्रॅक्शन, वजाबाकी. दिलेल्या उत्तरातून ही संख्या वजा करायची. मग फिफ्टी थ्री मधून थर्टी टू मायनस करायचे, किती होतात ट्वेंटी वन. मग आता या ठिकाणी बॉक्समध्ये उत्तर काय यायला हवं, ट्वेंटी वन का नाही, का कारण ट्वेंटी वन जसे थर्टी टू गुणाकार केल्यावर होतं तसं आता सेवनचा टेबल किती पर्यंत घेतला तर एकवीस मिळतात. व्हेरी गुड. सेवनचा टेबल थ्री पर्यंत म्हणजे पर्याय क्रमांक तीन, सेवन थ्री जा ट्वेंटी वन. मग आता थर्टी टू आणि ट्वेंटी वन ची बेरीज केली तर फिफ्टी थ्री आपल्याला उत्तर मिळतंय. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न नववा, तीनशे चार या पूर्णांकात तीनशे चार किती वेळा मिळवल्यास बेरीज तीन येईल? दोन हजार बावीस ला आलेला प्रश्न सेम. आता मी सोडवण्यापेक्षा तुम्ही सोडवा. सर किती एच डब्ल्यू देणार, मग सोडवणार केव्हा तुम्ही, सगळे व्हिडिओ पाहून समजून घेणार तर तुम्हाला कळेल कोणत्या वेळेस तुमची प्रॅक्टिस कोणत्या वेळेस होईल. चला असू द्या, तुम्हाला सोडून देतो. तीनशे चार, मग काय सांगितलंय तुम्हाला, याचा आणि याचा काय करायचा गुणाकार, फोर मल्टिप्लाय थ्री किती झाले ट्वेल्व. आता ट्वेल्व ला काय करायचं, याच्याने भाग द्यायचा, थ्री वन जा थ्री फोर जा ट्वेल्व, उत्तर आलं फोर. सर मग फोर का नाही, अगोदर एक वेळेस दिलेलं आहे म्हणून या ठिकाणी किती वेळेस मिळावं लागेल, तीन वेळेस, म्हणून पर्याय क्रमांक दोन. लक्षात ठेवा, तिसऱ्यांदा ह्याच पद्धतीने सोडवून दिलेला आहे.
पुढचा प्रश्न आहे दहावा, सरळ रूप द्या. असे प्रकारचे प्रश्न विद्यार्थी मित्रांनो खूप महत्वाचे आहेत. असा प्रश्न आला तर तुम्हाला तो सॉल्व्ह करता यायला पाहिजे, सोडवता यायला पाहिजे. पहा या ठिकाणी मी कशा पद्धतीने सोडवतोय. हा वन जशास तसा, खालच्या संख्यांचा गुणाकार करायचा आहे. मग हा झिरो जसास तसा, फाईव्ह टू जा टेन, टेनचा zero one carry, five three जा फिफ्टीन, फिफ्टीन मध्ये वन मिळवले सिक्स्टीन, आणि हा हे प्लस जशास तसं, हा वरचा वन अंशचा जसास तसा, झिरो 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 देणार आहे. फाईव्ह एट जा फोर्टी, फोर्टीचा zero four carry, five one जा फाईव्ह आणि फोर मिळवले तर नाईन, मायनस वन जसास तसा, एटीन टू जा थर्टी सिक्स, थर्टी सिक्सचा सिक्स, हा थ्री कॅरी, आणि एटीन थ्री जा फिफ्टी फोर, फिफ्टी फोर मध्ये हे कॅरीचे थ्री मिळवले तर फिफ्टी सेवन. हे आपल्याला संख्या तयार झाली पदावलीनुसार. आता पुढे पाहूया काय करायचंय. आता यांचा जो छेद आहे तो सारखा करावा लागेल, त्यावेळेस वरच्या अंकांची बेरीज होईल. मग त्यासाठी काय करावं लागतो, तिरकस गुणाकार. नऊशे गुणिले एक नऊशे अधिक जसा तसा, सोळाशे गुणिले एक सोळाशे, नंतर यांचा दोघींचा गुणाकार सोळाशे गुणिले नऊशे जशास तसे लिहितोय मी, कारण गुणाकार केला तर उत्तर आणखी मोठं होईल, त्यापेक्षा त्याला छोटंच राहू देतो. पुढे हे मायनस जशास तसे, यालाही हात लावायचा नाही. आता पुढे काय सांगितलेलं आहे, यांची बेरीज. मग बेरीज केव्हा होते, ज्यावेळेस वरच्या संख्यांचा बेरीज करूया. यांचा उत्तर आल्यानंतर बेरीजसाठी झिरो फाईव्ह थ्री पंचवीसशे, नंतर खाली ही संख्या जशास तशी मायनस एक पाच सात सहा. आता काय करणार, मी यांची काटाकाटी करणार. हा गेला, हा गेला, हा गेला, हा गेला. आता या ठिकाणी काय उरले, पंचवीस, इथं सोळाशे, मग शेवटी पाच आणि इथं शून्य आहे. मग पाचाची कसोटी आठवा, ज्या संख्येच्या शेवटी शून्य किंवा पाच असतो त्याला पाचाने भाग जातो. फाईव्ह फाईव्ह जा ट्वेंटी फाईव्ह, फाईव्ह थ्री जा फिफ्टीन, फिफ सिक्स्टीन मधून फिफ्टीन मायनस केले तर वन उरले, इथं झाले टेन.
फाईव्ह टू जा टेन आणि हा झिरो जसा तसा. पुन्हा या संख्येला पाचाने भाग जाईल. फाईव्ह वन जा आणि फाईव्ह सिक्स जा, मग उरले किती? टू. फाईव्ह फाईव्ह फोर जा, इथं काय काय उरले? सिक्स्टी फोर म्हणजे चौसष्ट. आता ह्या ठिकाणी मी ते लिहून घेतो चौसष्ट आणि वरती काय आहे? एक जसाच तसा, एक चौसष्ट गुणिले नऊ आणि वजा पाचशे शहात्तर. आता यांचा गुणाकार करावा लागेल. मग यांचा जर गुणाकार केला नाईन फोर जा five six carry forty sixty seventy fifty seven. मग ह्या ठिकाणी उत्तर काय मिळालं आपल्याला विद्यार्थी मित्रांनो? हे तर जशाच तसं उतरवलं. सिक्स्टी फोर ला जर नाईन ने मल्टिप्लाय केलं तर उत्तर मिळतंय फाईव्ह हंड्रेड सेव्हन्टी सिक्स. मग आता ह्या संख्येतून ही संख्या वजा केली तर उत्तर काय मिळतंय? झिरो. किती सोपं होतं. पर्याय क्रमांक चार. असे प्रश्नांना घाबरून जायचं नाही, एकदा पुन्हा समजून घ्यायचं जर प्रश्न कळला नसेल तर. आता प्रश्न अकरावा सोडवा. एकदम सोपा प्रश्न दिसतोय, दोन हजार सतराला आलेला आहे. बघा बरं काय सांगितलेलं आहे, कंस दिलाय. मग कंस सोडवायचा आहे तर अगोदर मी तुम्हाला काय सांगितलं होतं, त्याला काय म्हणूया? वडील. मग अगोदर वडिलांना सोडवायचे तिथं पंधरा छेद सात अधिक सहा छेद सात वजा दोन छेद सात कंस पूर्ण वजा चार छेद सात बरोबर किती? आता यांची बेरीज, मग बेरीज काय केव्हा होते? ज्या वेळेस खालचे छेद सारखे असतील, इथं ऑलरेडी छेद सारखे आहेत, म्हणून डायरेक्टली त्यांची बेरीज होईल. पंधरा मध्ये सोळा मिळवले तर एकवीस होतात, हा सात जसा तसा वजा दोन छेद सात. पुन्हा आता काय करू, ही संख्या जशाच तशी आहे, मायनस, त्याला हात लावायचा नाही. आता पुन्हा याला सोडून घेऊ, कारण कंस अगोदर सोडून घ्यायचा आहे. एकवीस मधून दोन मायनस केले तर उरतात एकोणावीस छेद सात आणि कंसच्या बाहेरचा अंक आहे चार छेद सात. पुन्हा छेद सारखे, इथेही सारखे होते, पुन्हा इथेही सारखे, म्हणून आता कुठेच हात लावायची आवश्यकता नाही. एकोणावीस मधून चार वजा करायचे, एकोणावीस मधून चार वजा केले तर पंधरा उरतात, सात जशास तसा, उत्तर मिळालं पंधरा छेद सात. पर्याय क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.